महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना अगोदर जय शिवराय. मित्र हो, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करून सन्मान्य गृहमंत्री, सन्मान्य मुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचावा. सन्मान्य आदरणीय मनोजदादा जरांगे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व तसेच मराठा समाजाच्या, सकल मराठा समाजाच्या वतीनं ठरल्याप्रमाणे दिनांक 24 तारखेला प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करायचं ठरलेलं आहे. 24 तारखेला 10:30 ते 1 वाजेपर्यंत हा रस्ता रोको होणार आहे. त्याचप्रमाणे पूर्ण गावातील, पूर्ण तालुक्यातील, पूर्ण जिल्ह्यातील सरपंचांना विनंती आहे, मराठा बांधवांच्या सरपंचांना विनंती आहे की आपण आपल्या गावामध्ये अनाउन्समेंट देऊन 10:30 ते 1 वाजेपर्यंत हा रस्ता रोको करायचा आहे. त्याच पद्धतीनं आमच्या तालुक्याच्या वतीनं फुलंब्री तालुक्यामध्ये एक मोठा रस्ता जातो, समृद्धी महामार्ग. समृद्धी महामार्गावर या ठिकाणी आम्ही 10:30 ते 1 वाजेपर्यंत रस्ता रोको आंदोलन करणार आहे. पोलीस स्टेशनला तशा आशयाचं निवेदन या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आणि समृद्धी महामार्ग 10:30 ते 1 वाजेपर्यंत रोज, जोपर्यंत सगळे सोयरेचा कायदा लागू होत नाही तोपर्यंत रोज या ठिकाणी ब्लॉक करण्यात येणार आहे. शांततेच्या मार्गानं आदर्श रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी होणार आहे. तालुक्यातील ज्या लोकांना राजकीय पुढारी असतील, प्रतिनिधी असतील, जे लोक तालुक्या ठिकाणी कामासाठी येत असतात, त्यांना विनंती आहे की 24 तारखेला शनिवारी 10:30 वाजता हर्सुल सांगवीचा आपला जो समृद्धी महामार्ग आहे त्या महामार्गावर आपण 10:30 ते 1 वाजेपर्यंत रस्ता रोको आंदोलन करणार आहे. या ठिकाणी भरधाव वेगाने त्या ठिकाणी वाहनं सुरू असतात, नागपूरकडे जाणारे वाहनं असतात, मुंबईकडे जाणारे वाहनं असतात. खऱ्या अर्थानं तो रस्ता कोंडी करणं हे मराठ्याचा गनिमी कावा या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून तमाम मराठा बांधवांना विनंती आहे, कमीत कमी शेकडो मराठे, 100-200 मराठे त्या ठिकाणी आपण हजर राहून हा रस्ता रोको यशस्वीरित्या आदर्शपणे या ठिकाणी आपण पार पडणार आहोत. या ठिकाणी जर का गालबोट काही लागलं, एखाद्याचा अपघात झाला किंवा काही दुर्घटना घडली, याला सर्वस्वी पोलीस प्रशासन, गृहमंत्री व मुख्यमंत्री हे जबाबदार असतील. कारण की शांततेच्या मार्गानं आम्ही हे आंदोलन करत आहे आणि दुसरा आमच्याकडे काही पर्याय राहिला नसेल. दुसरा जर का पर्याय शासनाकडे आहे तो असा आहे की जेवढे मराठा समाज बांधव आहे, जनरल डायर सारखं त्यांना एका ठिकाणी आणायचं, त्यांच्यावर एखादा अणुबॉम्ब टाकायचा, नाहीतर गोळ्या घालून त्यांना मारून टाकायचं. नाहीतर मग आमचा जो सुप्रीम कोर्टाने कायद्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे, शांततेच्या मार्गानं आंदोलन करण्याचा आमचा अधिकार आहे, ते आम्ही 24 तारखेला 10:30 वाजता समृद्धी महामार्ग फुलंब्री तालुका हायवे या ठिकाणी करणार आहोत. तमाम मराठा बांधवांना विनंती आहे की समृद्धी महामार्ग हा 10:30 ते 1 वाजेपर्यंत शनिवारी 24 तारखेला बंद राहणार आहे. हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवा, जेणेकरून भरधाव वेगाने तिथे वाहने येणार नाहीत आणि आले जरी एखाद्याचा घातपात जरी झाला तर याला गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस प्रशासन जबाबदार असेल, या ठिकाणी आम्ही आवाहन करत आहोत. धन्यवाद.